सोलापूरचेउपविभागीय अधिकारी हेमंत निकम यांच्यावर गंभीर गैरव्यवहाराचे आरोप करण्यात आले. या प्रकरणाची सुनावणी आज लोकायुक्त कार्यालयात पार पडली. ॲडव्होकेट विकास कालिदास जाधव यांनी श्री निकम यांच्यावर दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख पाच हजार चारशे सहा रुपये गैरवापर करून एका प्रकरणात एक जमिनीसाठी दोनदा पैसे अदा केल्याचा आरोप केला. ॲडव्होकेट विकास जाधव, जो सोलापूर जिल्ह्यातील सकाळ गावाचा रहिवासी आहे, त्यांनी आपल्या तक्रारीमध्ये नमूद केलंय की श्री हेमंत निकम यांनी गेल्या पाच वर्षापासून संपादन प्रकरणामध्ये मोठ्या प्रमाणात अनियमितता केली. जाधव यांच्या मते श्री निकम यांनी एका जमिनीसाठी दोनदा पैसे अदा करून प्रशासनाच्या निधीचा गैरवापर केला. या तक्रारीच्या आधारावर जिल्हाधिकारी सोलापूर यांनी विभागीय चौकशीची मागणी केलेली होती. विभागीय आयुक्त पुणे यांनीही या प्रस्तावावर आपला अभिप्राय दिलाय. मात्र महसूल व वन विभागाकडे पाठवलेल्या कागदपत्रांवर अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही. हे प्रशासनातील ढिसाळपणा दर्शवतं आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात लढ्यातील दुर्लक्ष स्पष्ट करतं. प्रधान सचिवांना नोटीस. महसूल व वन विभागाचे प्रधान सचिवांना नोटीस जारी करण्यात येणार आहे. त्यांनी आपला अहवाल सादर करावा आणि श्री हेमंत निकम यांच्यावर काय कारवाई केली हे दाखवून द्यावं. हे प्रशासनाच्या कार्यक्षमतेबद्दल शंका उपस्थित करतं. जिल्हाधिकाऱ्यांची उपस्थिती. जिल्हाधिकारी सोलापूर यांना वैयक्तिकरित्या उपस्थित राहून आपला अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले. ही कृती निकम यांच्यावरच्या आरोपाचं गांभीर्य स्पष्ट करते. विभागीय चौकशी. प्रथमदर्शनी हे प्रकरण गंभीर असल्यानं श्री हेमंत निकम यांच्याविरुद्ध विभागीय चौकशी होणं आवश्यक आहे. एका प्रकरणात दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख पाच हजार चारशे सहा ज्या व्यक्तींची जमीन होती त्यांना दिले गेलेत असे प्रथमदर्शनी दिसतंय. हे प्रशासनातील भ्रष्टाचाराचे लक्षण दर्शवतं. शासनाला तातडीने कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आलेत. प्रशासनातील गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराची उदाहरणं शासनाच्या निष्क्रियतेचा पुरावा आहे. पुढील सुनावणी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता होणार आहे. सुनावणीच्या नोटीसमध्ये तक्रारदार श्री जाधव यांना चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी सव्वा अकरा वाजता लोकायुक्त कार्यालयात हजर राहण्याचे निर्देश दिलेत. सुनावणीसाठी आवश्यक असलेल्या कागदपत्रांसह लेखी निवेदन सुनावणीपूर्वी सात दिवस अगोदर सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्रशासनाच्या पारदर्शकतेसाठी हा एक महत्त्वाचा टप्पा आहे. श्री हेमंत निकम यांच्या विरोधात करण्यात आलेले गंभीर आरोप प्रशासनातील भ्रष्टाचाराच्या लक्षणावर प्रकाश टाकतात. शासनाच्या निष्क्रियतेमुळे आणि विभागीय चौकशीच्या गरजेनं प्रशासनातील अनियमितता उघड होते. ॲडव्होकेट विकास जाधव यांची तक्रार आणि या प्रकरणात उघड झालेली माहिती प्रशासनातील भ्रष्टाचाराविरुद्धची लढाई अधिक कठोर करण्याची गरज स्पष्ट करते. शासनाने तातडीने कारवाई करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा आहे.
सोलापूर सांगली राष्ट्रीय महामार्गामधील भूसंपादन प्रकरणी तत्कालीन उपजिल्हाधिकारी म्हणजेच प्रांत अधिकारी हेमंत निकम यांनी गैरव्यवहार केला आणि दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख पाचशे सहा एवढ्या रकमेचा गैरव्यवहार केला. त्या प्रकरणी त्यांची चौकशी झाली. चौकशी अंती जिल्हाधिकारी यांनी त्यांनी गैरव्यवहार केला असल्याबाबत आयुक्ताकडे अहवाल सादर केला आणि त्या अहवालाच्या आधारे विभागीय आयुक्तांनी मंत्रालयातले महसूल विभागाचे प्रधान सचिव यांना देखील हे दोषी असल्याचं निष्पन्न झालं आणि ह्या सगळे त्या ठिकाणी प्रस्ताव सादर केला. परंतु मागील दोन वर्षापासून हेमंत निकम यांना सातत्याने पाठीशी घातलं जात होतं सरकारकडून, त्यामुळे मी लोकायुक्त साहेब यांच्याकडे त्यांच्याविरुद्ध तक्रार दाखल केली होती. सदर तक्रारी कामी अनेक सुनावण्या झाल्या. त्यामध्ये मागच्या सुनावणी कामी हेमंत निकम हे यांच्यावरील ॲलिगेशन प्रचंड सिरियस आहेत. शासनाने गांभीर्याने दखल घेणं गरजेचं होतं. त्यांना सस्पेंड करूनच विभागीय चौ चौकशी करणं गरजेचं होतं, परंतु तसं केलेलं नाही. म्हणून शासनाने हेमंत निकम तत्कालीन प्रांत अधिकारी यांच्या विरुद्ध सिरियसली प्रॉम्प्ट ॲक्शन घ्यावी आणि त्यांना सस्पेंड करून त्यांची विभागीय चौकशी करावी. तसेच चौदा अकरा दोन हजार चोवीसपर्यंत प्रधान सचिव यांनी काय कारवाई केली त्यांच्याविरुद्ध याचा अहवाल सादर करावा. सदर अहवाल हा किंवा त्या अनुषंगाने जी काही कागदपत्र असतील ती सात दिवस अगोदर दाखल करण्याचे निर्देश लोकायुक्त साहेब महाराष्ट्र राज्य यांनी दिलेले आहेत. खरं म्हणजे हेमंत निकम यांच्याविरुद्ध शासनाने यापूर्वीच कारवाई करणं गरजेचं होतं, परंतु सातत्यानं त्यांना पाठीशी घालण्याचं काम शासन करत होतं. अनेक लोकप्रतिनिधी देखील त्यांना पाठीशी घालत होते. ही वस्तुस्थिती आहे. बार्शी वकील संघाच्या वतीने त्यांच्या आरोग्यांशी बाबतीत, त्यांच्या गैरव्यवहाराबाबतीत, त्यांच्या गैरप्रकाराबाबतीत, त्यांच्या वागणुकीबाबत अनेक तक्रारी केल्या होत्या, परंतु दखल घेतली गेली नाही. अनेक वकिलांच्या देखील तक्रारी होत्या. सोलापूर बार असोसिएशननं ठराव घेतला होता, परंतु फक्त केवळ बदली केली म्हणजे कारवाई होत नाही. वास्तविक पाहता त्यांना सस्पेंड करून त्यांची विभागीय चौकशी होणंच क्रमप्राप्त होतं. परंतु अनेक दिवस झाले, जवळजवळ तीन वर्षे झाले त्यांची चौकशी नाही आणि उलटपक्षी त्यां त्यांना प्रोटेक्ट करण्याचं काम शासन करत होतं. म्हणून लोकायुक्तांकडे जाणं भाग पडलं आणि या कामी यश आलेलं आहे. आता शासनानं हेमंत निकम यांना सस्पेंड करूनच चौकशी करणं क्रमप्राप्त आहे, तसे आदेश लोकायुक्त साहेब यांनी दिलेले आहेत. हेमंत निकम हे असे मुजोर अधिकारी होते की ते खरं म्हणजे ते शासकीय महसूल विभागात नोकरी करण्याच्या पात्रतेचे नाहीत.
त्यांनी कोरोनाच्या कालखंडामध्ये अनेक लोकांना त्रास दिलेला आहे, व्यापाऱ्यांना त्रास दिलेला आहे, डॉक्टरांना त्रास दिलेला आहे, अनेक यंत्रणांना त्रास दिलेला आहे. म्हणजे विकृत विकृत व्यक्ती आहे ती. आणि अशी व्यक्ती त्या अधिकारी पदावर राहणं म्हणजे आपल्या महसूल विभागाला कलंक आहे. त्यामुळं आम्ही त्याच्याविरुद्ध तक्रार केली. इथून पुढे देखील सातत्यानं पाठपुरावा केला जाईल. आणि ह्यांच्या हेमंत निकम यांनी जे काही महसूल विभागात भ्रष्ट मार्गाचा अवलंब केलेला आहे तो संपूर्ण हिशोब शासन घेईल अशी मला खात्री आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की पुढील काळात जे जे भ्रष्ट मार्गाचा अवलंब करून हेमंत निकम यांनी ज्या लोकांना फायदा करून दिलेला आहे ती संपूर्ण रक्कम त्या शेतकऱ्याकडून वसूल न करता हेमंत निकम यांच्याकडूनच त्यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करूनच वसूल करावी असं देखील मी शासनाकडे मागणी करणार आहे.